हा सगळ्या प्रत्येक घरात भाऊ बहीण आहेत, त्यामुळे हे प्रत्येक वयोगटाला रिलेटेबल वाटणारा विषय आहे. आणि दोन हजार सतराला जेव्हा मी माझी कंपनी फॉर्म केली त्यावेळेला माझ्या मनात हाच हेतू होता की इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि इथल्या लोकल टॅलेंटना वाव मिळेल. प्रत्येकाला काही मुंबईत जाऊन शूटिंग करणं शक्य नसतं. कॉन्फिडन्स आहे की कधी जर का माझ्यावर वेळ आली काही वाईट तर तो पहिला असेल धावून येणारा आणि तो नक्कीच मला त्याच्यातून मदत करेल, ह्याचा एक कॉन्फिडन्स आहे. त्यामुळे सख्खा भाऊ किंवा सख्खी बहीण हे असलं पाहिजे. असं वाटलं की लागीरच झालं जी जी मालिका मी केली होती तर त्याच्यामध्ये शितलीचं जे कॅरेक्टर होतं ते मला असं वाटलं की एक दहा वर्ष आधी जर ती मालिका झाली असती तर मला नक्की आवडला असता तो रोल करायला. नमस्कार, मी Shweta Shinde आणि लवकरच झी मराठीवरती माझी मालिका येते lakhatekamchadada.
अ, श्वेताताई, पहिलं तर स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये. अ, पहिलं तर तुम्ही खूप सुंदर दिसताय आणि प्रत्येक वेळी तुम्ही सुंदर दिसतच असता आणि त्याचप्रमाणे तुमच्या मालिकाही सुंदर असतात आणि झी मराठीवरती तुमची पुन्हा एक नवीन मालिका येते.
Thank you. Thank.
पहिले तर काय सांगाल या मालिकेबद्दल आणि कसं सुचलं होतं हे विषय?
खरं तर हा असा पहिला विषय आहे जो झी मराठीने माझ्याकडे आणला आणि जो जेव्हा मी तो विषय ऐकला त्यावेळेला मी खरंच भारावून गेले की भावा बहिणींची गोष्ट आहे आणि नेहमीच वेगवेगळे विषय वज्र प्रोडक्शन्सने आजपर्यंत हाताळले आहेत, त्यामुळे हे माझ्यासाठी एक नवीन आव्हान होतं. पण जसं आम्ही ते के करत गेलो तसा माझाही कॉन्फिडन्स वाढत गेला त्या कॉन्टेंटवरचा की हे सुंदरच होणार आहे. आणि आता पहिला एपिसोड जो मी बघितला आहे, जो तयार झाला आहे, त्याच्यावरनं मला शंभर टक्के ही खात्री आहे की ऑडियन्सला ही मालिका आवडेल.
नक्कीच ताई, प्रोमो हिट होते त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स आम्हालाही कळतंय की बऱ्यापैकी चांगला येतोय. अ, ताई, पुन्हा नितीशची अ, म्हणजे मालिकेत कास्टिंग झालेली आहे.
हो.
काय सांगाल की नितीशच डोक्यात होता की काही वेगळा प्लॅन होता?
नाही, नितेशच डोक्यात होता. मला जेव्हा पहिल्यांदा हा कॉन्टेंट झीने सांगितला ना, तर असं असतं ना एक, मी मला नाही माहिती का ऑडिशन, स्क्रीन टेस्ट हे सगळं माझ्यासाठी नंतर होतं. माझं लीडचं कास्टिंग हे माझं खूप गट फिलिंगवरती होतात, त्यामुळे आजपर्यंत आपल्या मालिकातले सगळेच कास्टिंग हे खूप चपराक लागलेत, हे खूप करेक्टच झालेत. त्याचप्रमाणे माझ्या डोळ्यात समोर पहिल्यांदा जो चेहरा आला तो होता नितीशचा. त्यामुळे मला असं वाटलं सूर्यादादा जर का कोणी करू शकतं तर तो फक्त नितीश.
बरं ताई, त्याच्या लुकसाठी काही वेगळे एफर्ट्स घेतलेत का तुम्ही किंवा असंच लुक पाहिजे असं?
ना लकीली तर त्याचे केस आणि त्याचा लुक हा असाच होता जेव्हा मी त्याला अप्रोच केलं. तर जेव्हा तो मला पहिल्यांदा भेटायला आला साताऱ्यात तर मला असं झालं की अरे वा, तो त्याच्यातलं काहीच बदलू नकोस. मग थोडाफार जो काही चेंज करायचा होता ते मग माझे मेकअप, हेअर हे सगळेजण आले आणि ऑफकोर्स त्याचे कपडे, मग त्याचा लुक डिझाईन झाला प्रॉपर. पण पहिल्यांदा पहिल्या क्षणी मला असं वाटलं नाही हाच तो आहे.
अ, बरं ताई, तुमच्या प्रत्येक मालिका प्रेक्षकांना खूपच आवडत असतात आणि या मालिका म्हणजे रियालिटी असं दाखवतं की अ, म्हणजे शूटिंग वगैरे आहे ते सगळं आपलंपणा वाटत असतं आणि तुमच्या मालिका सातारा साईडलाच असतात, तर प्रेक्षकांना एक तो एक प्रश्न पडलेला असतं की साताराच का, वेगळा ठिकाण का नाही?
हो.
अ, कारण मी साताऱ्याची आहे, माझा जन्म साताऱ्याचा आहे आणि दोन हजार सतराला जेव्हा मी माझी कंपनी फॉर्म केली त्यावेळेला माझ्या मनात हाच हेतू होता की इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि इथल्या लोकल टॅलेंटना वाव मिळेल. प्रत्येकाला काही मुंबईत जाऊन शूटिंग करणं शक्य नसतं. त्यामुळे मला असं वाटलं की हे इथे होणं आणि एक लोकांसाठी इथे एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य आहे कुठेतरी. प्रत्येकाने जर का फक्त आपल्या स्वतःच्याच करिअरचा विचार केला तर तसं होणार नाही, कुणीतरी एकाने पुढाकार घ्यावा लागतो. तर सुदैवाने तो मनात माझ्या माझ्या मनात तो विचार यायला आणि हे सगळं करेक्ट व्हायला, त्यामुळे झी मराठीच्या साथीनं हे सगळं शक्य झालं.
बरं ताई, तुम्हाला पडद्यावरही लोकांनी पाहिलंय आणि आता प्रोड्युसरची भूमिका तुम्ही सांभाळत आहे, तर तुम्ही या मालिकेत दिसणार आहात का पडद्यावरती लोकांना?
<laughs> नाही नाही, मी ह्या मालिकेत हंड्रेड पर्सेंट पडद्याच्या मागेच काम करते, त्यामुळे मी इतक्यात तरी पडद्यावरती दिसणार आहे, पण मोठ्या पडद्यावर दिसेन लवकरच आणि ते प्रेक्षकांना कळेलच जेव्हा प्रोमो येईल.
अ, तरी ताई, असं असतं ना की आपल्याला अ, म्हणजे कास्टिंग वगैरे सगळे प्रॉपर झालेले असतात, पण कधी कधी असं वाटतं की हा रोल जर मला मिळाला असता तर तुमच्याच मालिकेतील असं तुम्हाला कुठला रोल वाटलाय का की हा रोल मी अ, खूप चांगला किंवा हा मला अ, करायला पाहिजे होता?
मला असं वाटलं की लागिरं झालं जी जी मालिका मी केली होती तर त्याच्यामध्ये शितलीचं जे कॅरेक्टर होतं ते मला असं वाटलं की एक दहा वर्ष आधी जर ती मालिका झाली असती तर मला नक्की आवडला असता तो रोल करायला.
तुमच्या वेगवेगळ्या मालिका येत असतात, इवन अजून काही वेगळं प्लॅनिंग आहे का की अ, इ- अशी नवीन काही अजून येऊ घातलेली मालिका आहे किंवा काही प्रोजेक्ट?
आता एकावर काम चालू आहे, पण मला आता त्याच्याविषयी काही बोलायचं नाही आहे. आणि जसं आपण ह्या ह्याच्या प्रीमियरला भेटतोय तसं आपण परत त्याच्या प्रीमियरलाही भेटूच लवकरच, पण ते अजून स्क्रिप्टिंगमध्ये.
अ, भावावरती मालिका आहे ही अ, लाखात एक आमचा दादा. सो तुम्ही तुमच्या भावंडाच्या काही आठवणी शेअर करू शकता का, किंवा तुमच्या लहानपणीच्या किंवा आत्ताच्या काही आठवणी?
बापरे, मी आणि माझा भाऊ खूप भांडतो आणि तितकंच आमचं प्रेम आहे एकमेकांवरती, पण असं अदरवाईज लोकांना वाटणार नाही. पण मला असं एक कॉन्फिडन्स आहे की कधी जर का माझ्यावर वेळ आली काही वाईट तर तो पहिला असेल धावून येणारा आणि तो नक्कीच मला त्याच्यातून मदत करेल, ह्याचा एक कॉन्फिडन्स आहे. त्यामुळे सख्खा भाऊ किंवा सख्खी बहीण हे असलं पाहिजे असं वाटतं.
बरं, मालिका दादावरती आहे, सो तुमचा जेव्हा हा प्रोमो आउट झाला, तुमच्या दादानी काय कॉम्प्लिमेंट दिली होती का?
त्याला हो, त्या त्याने जेव्हा हा प्रोमो बघितला त्यावेळेला त्याला खूपच आवडला आणि त्याला असं झालं की तू मुद्दाम काढलेस की काय हे सगळं <laughs> दाखवायला सिरियल आपली भांडणं. तर मी म्हटलं की हो, कारण त्याच्यातनंच लोकांना कळणार हीच तर रिलेटेबिलिटी आहे ना, की भांडणं पण होतात तरी पण एका छताखाली कसे राहतात आणि कसे एकमेकांसाठी धावून येतात, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आत्ताच्या घडीला. आणि हा सगळ्या प्रत्येक घरात भाऊ बहीण आहेत, त्यामुळे हे प्रत्येक वयोगटाला रिलेटेबल वाटणारा विषय आहे.
अ, जरी भाऊ ब- बहीण घरी असतात आणि भांडणं तर असतातच, प्रत्येकाचं असतं आणि अ, म्हणजे ते थोडक्यापुरतं असतं, पण जेव्हा बहीण लग्न होऊन अ, सासरी वगैरे जाते तेव्हा ते त्यांना किंमत कळते भावाला वगैरे.
नक्कीच किंमत कळते. माझ्या भावाला तर खूप कळली होती, त्यामुळे त्यामुळे अ, ती ती एक हंड्रेड पर्सेंट इमोशनल बॉन्ड असतो. आणि मी सांगितलं तसं की ते प्रेम जे असतं, कारण काय आहे, आई वडील एका सर्टन एजपर्यंत आपल्याबरोबर असतात, पण भावंड जे असतं ते आपल्याबरोबरच मोठं होणार असतं. त्यामुळे जो एक आधार म्हणतो ना, स्पेशली बहिणींसाठी लग्न झाल्यानंतर पण जे एक हक्काचा आपला आधार, आपलं माहेर, हे हे म्हणजे आपला भाऊ, हेच प्रत्येक बहीण बघत असते. आणि म्हणून मला असं वाटतं की ते नातं खूप महत्त्वाचं आहे आणि ते नातं जपणं पण खूप महत्त्वाचं आहे.
अ, भाऊ लहान असेल किंवा मोठा असेल तरी तो कमवायला लागल्यावरती आई-वडिलांना एक काहीतरी गिफ्ट देत असतो, पण तसंच बहिणीला सुद्धा गिफ्ट देत असतो. सो असं काही गिफ्ट तुम्हाला पहिलं दिलेलं लक्षात आहे का किंवा त्यामागची काही स्टोरी आहे?
मला हो, मा-, मा-, जेव्हा तो कमवायला लागला तर अ, आमची पहिली भाऊबीज होती त्याने अ, कमवायला लागल्यानंतर. आणि त्यावेळेला त्याने मला म्हणजे त्याच्या अ, कमवण्याच्या ऐपतीच्या पलीकडे जाऊन मला त्याने डायमंडचे कानातले गिफ्ट केले होते, जे माझ्याकडे अ, म्हणजे ऑफकोर्स आहेत, न-, बऱ्याचदा घालते मी ते. आणि जेव्हा जेव्हा ते मी हातात घेते त्या त्या वेळेला मला ती भाऊबीज आठवते. त्यामुळे ते माझ्याबरोबर आयुष्यभर राहिले.
नक्कीच, आणि ही मालिका बघून अजून स्पेशल मुमेंट तुमच्याही अ, आठवणी जाग्या होतील. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की प्लीज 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 पाहायला विसरू नका. आठ जुलै सोमवारपासून रोज रात्री साडेआठ वाजता lakhatekamchadada फक्त आणि फक्त झी मराठीवर.